बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक बातमी आपण येवला शहरातून पाहत आहोत. येवला शहरातील राणा प्रताप पुतळा परिसरातील विजेच्या खांबावर शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना घडली असून यावेळी स्थानिकांनी त्वरित अग्निशमन दलाला संबंधित आगीची माहिती देताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल होऊन आग आटोक्यात आणली. मात्र या खांबावर मोठ्या प्रमाणात इंटरनेटच्या वायरिंगचं जाळं असल्यामुळं खांबावरील वायरिंग जळून खाक झाले आहे. सुदैवानं कोणतीही जीवितहानी हो झाली नाही, मात्र यात वित्तहानी झाली आहे. S K nine Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.